नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यु चव्हाण पाटील यांचे बातमीपत्र. ऑगस्ट दहा एकोणीसशे एकोणनव्वद ला नक्षल्यांच्या भ्याड हल्ल्यात आठ पोलीस बांधव शहीद झालेल्यांना मानवंदना. शहीद स्मारक मराई पाटण येथे आयोजित कार्यक्रमात जि प उच्च प्राथ शाळा टेकामांडवा येथील विद्यार्थ्यांनी उत्तम असे सादरीकरण केले. सकाळी सात वाजता शहीद स्मारक येथे पोलीस अधीक्षक मम्मका सुदर्शन व उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत शहीद हुतात्म्यांना सलामी देऊन आदरांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय मम्माक्का सुदर्शन, पोलीस अधीक्षक चंद्रपूर, उद्घाटक रवींद्र जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी गडचांदूर हे होते. याप्रसंगी जिवतीचे पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव, पोनी कोरपनाचे प्रभारी पोलीस अधिकारी देवानंद केकन, टेकामांडवाचे जगन्नाथ मडावी, पिट्टीगुडाचे उपोनी विष्णू भांडवले, पाटणचे सपोनी सुधाकर कोकाडे, कर्मचाऱ्यांसह परिसरातील नागरिकांची व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक टेकामांडवा पो स्टेशन पो नी जगन्नाथ मडावी यांनी केले, तर जिल्हा परिषद प्राप्राथमिक शाळा टेकामांडवाचे शिक्षक दीपक गोतावळे सर यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन व्यक्त केले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.